नमस्कार मंडळी, नको नको म्हणणारे आता हा कारल्याचा पदार्थ ना अगदी मागून मागून खातील, कारण कारलं आज आपण बनवणारच आहोत तसं अजिबात कडू न लागणारं, शिवाय दहा ते बारा दिवस छान असं टिकणारं. त्यामुळे तुम्ही हे प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता, मुलांच्या टिफिनला देऊ शकता, मुलं सुद्धा अगदी आवडीने मागून मागून खातील हे मात्र नक्की. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी तीन मस्त अशी ताजी ताजी कारली घेतलेली आहेत. हे बघा, आता वजनी म्हणाल ती साधारण ना पाव किलो कारली मी इथं घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर ही कारली ना आपल्याला स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची आहे. तर इथे ही कारली मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. हे बघा, आता काय करूया, ही कारली ना बारीक अशी चिरून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही कारली ना चिरून घ्यायची आहे. या कारल्यामधल्या बिया ना कोवळ्या आहेत, त्यामुळे बिया देखील घेतलेल्या आहेत. हे बघा, जर निब्बर बिया असतील ना तर बिया आपल्याला घ्यायच्या नाहीयेत, काढून टाकायच्या. तर इथे आपली सगळी कारली चिरून झालेली आहेत. आता यामध्ये ना आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचंय, सोबतच अर्ध लिंबू यामध्ये आपण पिळून घालूया. आता हे लिंबू आणि मीठ कारल्याला चांगलं चोळून लावून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने छान असं चोळून घेऊया.
तर लिंबू आणि मीठ कारल्याला छान असं चोळून लावून झालेलं आहे. आता दहा मिनिटं ही कारली ना आपण मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा बडीशेप घालूया. त्यानंतर अर्धा चमचा धने घालायचे, अर्धा चमचा जिरे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं फिरवून झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. तर इकडे दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपली कारली छान अशी मुरलेली आहे. आपण यामध्ये मीठ घातलं होतं ना, त्यामुळे तुम्ही बघू शकताय कारल्याला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. हे बघा, आता हे सगळं पाणी ना आपल्याला घट्ट असं पिळून काढून टाकायचंय. तर इथे मी ना कारल्यामधलं सगळं पाणी छान असं घट्ट पिळून काढून टाकलेलं आहे. हे बघा, इतकं पाणी निघालेलं आहे, त्यामुळे कारल्यातला कडूपणा बराचसा कमी होतो. आता यामध्ये ना आपण काही मसाले घालून घेऊयात. तर अगोदर मिक्सरला फिरवलेलं सर्व साहित्य यामध्ये घालूया. त्यानंतर एक चमचा काळा मसाला यामध्ये घालायचा आहे, अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा गूळ यामध्ये घालायचा आहे, सोबतच पाव चमचा आमचूर पावडर यामध्ये घालूया. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. छान असे एकजीव करून घेऊया अशा पद्धतीने. तर इथे मी ना सगळे मसाले कारल्याला छान असे चोळून लावून घेतलेले आहेत. थोडा वेळ आपण हे बाजूला ठेवूया आणि फोडणीची तयारी करूया. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घालूया. तर तेलाचं प्रमाण ना आपल्याला थोडंसं इथे वाढवायचंय. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालूया. मोहरी आपली चांगली तडतडली की यामध्ये ना आपल्याला पाच ते सहा ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या. आता हा लसूण ना आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. लसूण आपला हलक्या सोनेरी रंगावरती परतून झाला की यामध्ये आपण दोन चमचे बेसन पीठ घालूया. आता हे बेसन पीठ आपल्याला लो फ्लेमवरती अर्धा मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे.
बेसन पीठ आपलं चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण मसाला लावलेली कारली घालूया, सोबतच चवीपुरतं मीठ घालूया. छान मिक्स करून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यावर ना आपल्याला झाकण ठेवायचंय. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती हे कारलं ना छान असं मौसूद होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचंय. साधारण पाच ते सहा मिनिटानंतर यावरचे मी झाकण काढतीये. तर एकदा हे कारलं ना आपल्याला तळापासून चांगलं हलवून घ्यायचंय. तर आपलं हे कारलं ना वाफेवरती छान असं मौसूद शिजलेलं आहे, हे बघा. आता यामध्ये घालूया भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. छान मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपले दहा ते बारा दिवस छान असं टिकणारं, अजिबात कडू न लागणारं चटपटीत असं कारलं बनवून तयार झालेलं आहे. चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.